परमिशन नाही समाजाच्या विरोधात मराठा समाजाच्या विरोधात तुम्ही असं पद्धत जमणार नाही म्हणून जाणून बुजून षडयंत्र केले इथं गर्दी येऊन आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय

आम्ही काय हे का, का। आमच्या दोन गाड्या तुम्ही सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी साहेब एकशन असतं का ठीक आहे तरी आमच्याच बांधव होते आम्हाला काय म्हणायचं नाही मग तुम्ही आम्हाला हे करता आमच्या आडवणं कसं काय हायवे आडवता सुप्रीम कोर्टाच्या आदेश त्या खांबे साहेबात नंबर आम्ही रिक्वेस्ट केली गाड्या पाऊस पडला चिखल काय करायचं आम्ही दोन गाड्याच विनंती करत होतो आम्ही काय चुकीचं वाढत नाही काय नाही ते बी आमचे बांधव आहे दिली परवानगी त्यांना द्या आम्हाला परवानगी द्या रस्ताला द्यायला आम्ही का बांधणं बांध नाही चुराचा बांधायला बांध नाही रस्ता एक नाही चालू आहे અરે રસ્તા રામ ધાઉન ગેર ગંગાધર તાલુકુટે અને સોશિયલ મીડિયા વિનોદ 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 ગાડ્યા સોડા